मुख्यमंत्री महिला रोजगार योजना शुरू की गई है। हर घर की एक महिला को दस हजार रुपये के दर से अब तक एक करोड़ छप्पन लाख महिलाओं को एक राशि दी जा चुकी है।
आता हेच दहा हजार परत मागून घेण्याची नामुष्की ओढावली आहे. नेमकं काय घडलं पाहूयात. बिहार विधानसभा निवडणुकीआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राज्यातील महिलांसाठी ही विशेष योजना सुरू केली. मतदानाआधी लाखो महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये जमा केले. मात्र आता या योजनेत मोठा घोळ झाल्याचा दावा केला जातोय. सरकारकडून आता पैसे परत मागितले जात असल्याचं सरकारी आदेश समोर आले आहेत. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. त्यानंतर बिहारमध्येही मुख्यमंत्री महिला रोजगार योजना जीविका दिदी सुरू करत महिलांच्या खात्यात दहा हजार पाठवण्यात आले. या योजनेमुळेच एन डी एनं राज्यात पुन्हा सत्ता काबीज केली. पण या योजनेच्या प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या राष्ट्रीय जनता दलानं त्याचे पुरावेच दिले आहेत. सरकारकडून जीविका दिदी म्हणजेच महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्याऐवजी पुरुषांच्या खात्यात पैसे पाठवल्याचं समोर आलंय. आता ही चूक लक्षात आल्यानंतर संबंधित पुरुषांना प्रशासनाकडून पत्र पाठवून पैसे परत करण्याचे आदेश दिले जात आहेत. तेजस्वी यादव यांच्या पक्षानं हे आदेश सोशल मीडियात पोस्ट केलेत. आरजेडीनं म्हटलं आहे की बिहारमध्ये एन डी ए नेत्यांनी आणि अधिकाऱ्यांना लाच देऊन मतं विकत घेण्याची आणि सत्ता काबीज करण्याची घाई झाली होती. या घाईत त्यांनी मोठी गडबड केली. एवढं असुरक्षित वाटत होतं की त्यांनी महिलांऐवजी पुरुषांच्या खात्यात दहा हजार रुपये टाकले. आता पुरुषांना दहा हजार रुपये परत करण्यासाठी लव्ह लेटर पाठवले जात आहेत. बिहारमध्ये भूकबळी, महागाई, स्थलांतर आणि बेरोजगारी एवढी वाढली आहे की दहा हजार जेव्हा बँकेत टाकले तेव्हाच खर्च झाले असतील. बिचारे पुरुष आता हे पैसे परत करणार नाहीत, कारण आधी त्यांचे मत परत करा असं आरजेडीनं म्हटलं आहे. दरम्यान पुरुष खातेदारांच्या खात्यात पैसे गेल्याचं प्रमाण अत्यंत नगण्य असल्याचा दावा अधिकाऱ्यांकडून करण्यात आलाय. हा आकडा बोटांवर मोजण्याइतपत असल्याचं सांगितलं जात आहे. दिव्यांग जीविका समूहामध्ये महिला आणि पुरुष दोघेही आहेत, कारण काही प्रकरणांमध्ये मात्र एकाच कॉलममध्ये बँक खात्यांची माहिती लिहिली आहे. त्यामुळं पात्र महिलांचे पैसेही पुरुष दिव्यांग सदस्यांच्या खात्यात पाठवले गेले. ही तांत्रिक चूक असल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.